ॐ श्री गुरु दत्तात्रय श्रीपाद श्री वल्लभाय नमः. ॐ श्री गुरु दत्तात्रय श्रीपाद श्री वल्लभाय नमः. श्री गुरुचरित्र कथासार अध्याय 40. जन्मास आलेल्या माणसाला त्याच्या आयुष्यात निरनिराळ्या व्याधी निर्माण होतात. काही अल्पकालीन तर काही दीर्घकालीन. तो त्या दूर व्हाव्या म्हणून निरनिराळे उपायही करीत असतो, उपासनाही करतो. यश अपयश हे अखेर दैवाधीन. स्वामी श्री नृसिंह सरस्वती गाणगापूरला असताना त्यांच्याकडे नरहरी या नावाचा एक ब्राह्मण भेटायला आला. त्याने स्वामींचं दर्शन घेतलं, त्यांना नमस्कार केला, आपली व्यथा सांगितली. त्याच्या सर्वांगावर कोड उठलं होतं. अनेक उपचार केले पण उपयोग काहीच झाला नव्हता. स्वामींच्या कृपेनं या उपाधीतून मुक्त व्हावं हीच त्याची इच्छा होती. तो म्हणाला, स्वामी, मी कुष्ठरोगी आहे. सर्व लोक माझी निंदा करतात, मला दूर ठेवतात, कुणीही माझ्याशी नीट बोलत नाहीत, मग स्पर्श तर दूरच. अगदी कंटाळून गेलो आहे मी या जीवनाला. अखेरची इच्छा एवढीच आहे, या कटकटीतून सुटण्याचा मार्ग एकच, प्राणत्याग. त्याची करुण कहाणी ऐकून स्वामींना दया आली. त्यांनी त्याला धीर दिला व मार्गही सांगितला. स्वामींच्या मठासमोरून एक मोळी विक्या जात होता. स्वामींनी त्याला बोलावलं, त्याची मोळी उतरवून ठेवायला सांगितली. त्या मोळीतील सुकलेलं एक औदुंबराचं लाकूड काढून घेतलं. त्याला जायला सांगितलं. ते औदुंबराचं वाळलेलं लाकूड ब्राह्मणाला दिलं. ते त्याला म्हणाले, हे लाकूड तू घेऊन जा. भीमा अमरजा संगमावर स्नान कर. हे लाकूड संगमाजवळच्या अश्वत्थ वृक्षाजवळ लाव. अश्वत्थ वृक्षाला प्रदक्षिणा घाल. संगमावरून 2 कलश भरून आण आणि ते पाणी 3 वेळा या सुकलेल्या काष्टावर घालीत जा. ज्या दिवशी या सुकलेल्या फांदीला नवीन पाने आलेली दिसतील त्यावेळी तुझा कुष्ठरोग बरा झालेला दिसेल. नरहरीचा स्वामींच्या शब्दावर विश्वास बसला. ते लाकूड घेऊन तो संगमावर गेला. स्वामींनी सांगितल्याप्रमाणे सर्व व्यवस्था केली. नरहरीने 7 दिवस उपवास केला. रोज 2 कलश भरून पाणी आणून ते 3 वेळा त्या वाळलेल्या झाडाला घातले.
तिथे आलेले लोक हे पाहत होते. त्यांना हा मनुष्य वेडाच वाटला. सुकलेल्या झाडाला नवी पाने कशी फुटणार? ते त्याला म्हणत, कशाला हे फुकटचं कष्ट करतोस? पण नरहरी कुणाचेच ऐकत नव्हता. महाराजांचे शब्द त्याला कल्पतरूसारखे वाटत होते. स्वामींचे शिष्यही संगमावर स्नानाला जात असत. त्यांनाही हा प्रकार रोज दिसत होता. ते स्वामींना म्हणाले, नरहरी ब्राह्मण 7 दिवस उपाशी आहे. रोज सुकलेल्या लाकडाला पाणी घालतोय. त्याला सांगितलं तरी पटत नाही. गुरुवाक्य मज प्रमाण हे त्याचं सर्वांना उत्तर. स्वामी म्हणाले, जशी त्याची इच्छा तसं फळ. पण एक गोष्ट सांगतो ती ऐका. स्वामींनी गोष्ट सांगितली. पूर्वी पांचाळ शहरात सिंहकेतू या नावाचा एक राजा होता. त्याला धनंजय नावाचा मुलगा होता. तो शिकारीला गेला. त्याला खूप तहान लागली. त्याच्याबरोबर काही भिल्लाची मुलेही होती. ते सर्व पाणी शोधत होते. पुढे गेल्यावर त्यांना एक शंकराचं देऊळ दिसलं. त्या ठिकाणी पुष्कळ शिवलिंगे अर्धवट तुटलेली दिसत होती. एका भिल्लाने त्यातील एक शिवलिंग उचलले. त्याची रोज पूजा कशी करायची ते राजपुत्राला विचारलं. त्यानं सर्व विधी सांगितला. त्यात एकच गोष्ट थोडी अवघड होती. रोज पूजा संपल्यावर शंकराला चिताभस्माचा व घरचा अन्नाचा नैवेद्य दाखवून मग अन्नग्रहण करीत जा. भिल्ल त्याप्रमाणे करीत होता. पण एक दिवस खूप हिंडूनही त्याला चिताभस्म मिळाले नाही. त्या भिल्लाला फार वाईट वाटलं. रोजचा नियम मोडणार म्हणून दुःख झालं. त्याने आपल्या बायकोला शबरीला आपली अडचण सांगितली. बायको फार हुशार होती. ती म्हणाली, काही चिंता करू नका. देवाचा नियम मोडू नका. मला जाळून ते भस्म नैवेद्य म्हणून दाखवून शंकराची नित्यपूजा पुरी करा. भिल्लाला ते ऐकून फारच दुःख झालं. पण नित्यक्रमात अंतर पडू नये म्हणून त्याने धाडसाने बायकोला जाळलं व ते भस्म घेऊन रोजचा संकल्प पुरा केला. पूजा पुरी झाल्यावर घरातील नैवेद्य तो बायकोकडून मागून घेत असे. आजही त्याने तो मागितला. आश्चर्य असं की ती शबरी हातात नैवेद्याचं ताट घेऊन नवऱ्यासमोर उभी राहिली.
आपली पत्नी जळाल्याचं त्याच्या लक्षातच नव्हतं. लक्षात आल्यावर त्याने शबरीला विचारलं. ती म्हणाली, तुम्ही मला मारल्यावर मी थंडीनं हुडहुडत पडले. नंतर केव्हा जाग आली ते कळलं नाही. त्यानंतर मी नेहमीप्रमाणे स्वयंपाक केला व हा नैवेद्य घेऊन आले. शबरी हे सर्व सांगत होती. इतक्यात श्रीशंकर तेथे प्रकट झाले. नवरा बायकोने त्यांना नमस्कार केला. पुढे शंकराच्या कृपेने त्यांना कैलासात कायमचे स्थान मिळाले. ही गोष्ट सांगून स्वामी आपल्या शिष्यांसह संगमावर गेले. त्यांच्या हातात कमंडलू होता. त्यातील पाणी त्या सुक्या लाकडावर घालताच त्याला नवी पाने फुटलेली दिसू लागली. औदुंबराचं सुंदर झाड दिसू लागलं. नरहरीचं शरीर तेजस्वी दिसू लागलं. त्याच्या अंगावरचं कोड पार नाहीसं झालं. त्याने स्वामींची भक्तिभावाने स्तुती केली. पुढे गाणगापुरातल्या ब्राह्मणांना बोलावून त्याने मिष्टान्नाचं भोजन घातलं व समाधान मानले. स्वामींच्या आज्ञेवरून नरहरी गाणगापूरला राहायला आला. त्याचं उर्वरित आयुष्य तेथे आनंदात गेलं. जय जय रघुवीर समर्थ.